लाडकी बहीण योजना आणि आज आहे चौदा जुलै आणि नेहमीप्रमाणे काल रविवार असल्यामुळे आपण असं गृहीत धरलं होतं की काल वितरण होणार नाही, पण मग आज होईल का? आज वितरण होण्याची शक्यता आहे का? प्रचंड लाडक्या बहिणींचे अजूनही पैसे येणं बाकी आहेत. आणि बघा आता त्या पोलमध्ये जर आपण विचार केला तर पोलमध्ये जवळपास एक आठ हजाराच्या जवळजवळ लाडक्या बहिणींनी जे आहे त्याच्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. किती जवळपास जे आहे बघा सात हजार सहाशे लाभार्थ्यांनी, त्यापैकी अजूनही मोठ्या प्रमाणात आणखी लाडक्या बहिणीला म्हणजे जवळपास परत त्याचप्रमाणे चोपन्न टक्के लोकांना जे आहे अजूनही पैसे आलेले नाहीत. बघा चोपन्न टक्के लोकांना पैसे आलेले नाहीत. म्हणजे एक विचार करण्याची बाब आहे की आपल्या या सरळ सरळ या सर्वेमधूनच एवढं आपल्याला क्लिअर क्लिअर होत आहे की याच्यामधूनच एक चार एक हजार लाभार्थी तर आरामशीर बाहेर पडलेले दिसत आहेत. मग तुमच्या मनामध्ये हा प्रश्न पडला असेल की मग वितरण होणार की नाही, का असंच आपलं जे आहे वितरण जे आहे असं करून करून आम्हाला लाभ बंद होणार आहे? तर माझ्या मते तुम्हाला सांगतोय एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे लाडक्या बहिणींची पडताळणी जरी सुरू असली तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे लाभ बंद होणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा आज सोमवार असल्यामुळे वितरण आज होण्याची शक्यता आहे, पण मात्र जर आज वितरण सुरू झालं नाही तर पुढे काय करायचं, कोणत्या गोष्टीला आपण कशा पद्धतीने जे आपल्या या म्हणजे ज्या बाराव्या हप्त्याच्या वितरणासंदर्भात पुढे काय जे आहे दिशा असू शकते या संपूर्ण बाबीच्या संदर्भात मी संध्याकाळी परत त्या संदर्भात तुम्हाला सविस्तर बोलेन. परंतु तुर्तास तरी आपण जे सकारात्मक दृष्टिकोनातून राहूयात की आज नेहमीप्रमाणे आपण पाहूयात की आज सोमवार आहे आणि सोमवारी आज सोमवार आहे आणि आज सोमवारी प्रत्येक आपण हप्ते पाहिले, यावेळेचे जे काही वितरणाचे दिवस पाहिले तर त्याच्यामध्ये इव्हिनिंगला म्हणजे संध्याकाळीच वितरण सुरू झालेले होते, म्हणजे चारच्या नंतर साडेचारच्या नंतर हे तुम्हाला माहीत आहे. आणि त्या संदर्भात आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर अपडेट पण देण्यात आलेल्या होत्या. त्याचप्रमाणे आपण आज जे आहे वितरण होऊ शकते का, तर त्याचं उत्तर सध्या तरी आत्तापर्यंत जर आपण पाहिलं म्हणजे आत्ता जवळपास बारा वाजून गेलेले आहेत आजचे, म्हणजे याचे सोमवारचे पण, म्हणजे आज जवळपास जर विचार केला तर सकाळपासून तर कुणाला वितरण झालेली आतापर्यंत माझ्याकडे तरी अपडेट आलेली नाही. आता येणारा टाईम म्हणजे येणाऱ्या वेळेमध्ये म्हणजे पुढच्या पाच वाजल्याच्या नंतर किंवा चार वाजल्याच्या नंतर वितरणाला सुरुवात होऊ शकते. पण मात्र आपण जे आहे त्यावर जे आहे कन्फर्म आता सांगू शकत नाही, कारण की त्या त्या संदर्भात म्हणजे फिफ्टी फिफ्टी पर्सेंट जे आहे सध्या जे आहे वितरण होण्याची शक्यता आहे. आणि जर पुढे वितरण नाही झालं तर हेच तुम्हाला ज्या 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 लाडक्या बहिणींना जर का ज्यांना ज्यांना पैसे आले नाहीत तर त्यांना जुलैमध्ये येण्याची शक्यता आहे का, म्हणजे जूनचा आणि जुलैचा एकत्रित हप्ता मिळण्याची शक्यता आहे का, त्या संदर्भात पण मी येणाऱ्या वेळेमध्ये तुमच्याशी सविस्तर चर्चा करणार आहे. पण तुर्तास तरी आज तरी आपण किमान अपेक्षा करूयात की आज वितरण होईल, कारण आज सोमवार आहे. आता बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही असं ऐकत असताना काल तर बघा बरेचसे काही मंत्री गिंत्री त्यांनी पण काही स्टेटमेंट दिले होते, काही चुकीचे पण म्हणजे नकारात्मक पण स्टेटमेंट दिले की लाडक्या बहिणीच्या योजनेमुळे निधी अपुरा पडत आहे. हालाकी लाडकी बहीण फक्त त्यांना निवडून येण्यासाठीच लागते की काय, मग हाही मुद्दा तेवढाच महत्त्वाचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आजही आपण जे आहे सकारात्मक राहूयात. आज वितरण होऊ शकते का आज चौदा जुलैला, तर आज सकाळपासून तर झाले नाही, परंतु नेहमीप्रमाणे वितरण हे संध्याकाळी होते, म्हणजे चार ते पाचच्या दरम्यान. त्यामुळे आपण तोपर्यंत वाट पाहूया, त्यामुळे कोणी चिंता करू नका. राहिला मुद्दा, एवढ्या मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये जे आहे जरी आर्थिक निकषाच्या आधारावर पडताळणी चालू असेल, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे लाडक्या बहिणींचे अर्ज रद्द होणार नाहीत. कदाचित त्याच्यात काही टेक्निकल इश्यू असेल तर तो कॅरी फॉरवर्ड होईल आणि जो लाभ आहे म्हणजे जुलै जूनचा जो लाभ आहे तो कॅरी फॉरवर्ड होऊन म्हणजे पुढे जाऊन जून आणि जुलैचा लाभ एकत्रित मिळण्याची पण शक्यता दाट आहे. त्यामुळे काही काळजी करू नका. तुर्तास तरी लक्षात ठेवा, आपण आज वाट पाहूयात. संध्याकाळी मी तुम्हाला अपडेट देईलच की आज वितरण सुरू होणार झालेलं आहे की नाही, आणि जर झालं असेल तर पुराव्यासहित तुमच्यासमोर येणार आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये तुम्ही मला विचारू शकता. धन्यवाद.